भंडाऱ्यातील गायमुख देवस्थानात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात सुरू. भंडाऱ्यातील तुमसर तालुक्यात गायमुख हे महादेवाचं प्राचीन तीर्थक्षेत्र असून ते निसर्गरम्य वातावरणात सातपुडा पर्वतांच्या पायथ्याशी वसलंय. येथे भगवान शंकर महादेवाचं मंदिर असून जुने असे पवित्र शिवलिंग स्थापित आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने या गायमुख परिसरात भव्य यात्रा भरली असून हजारो भाविकांनी महादेवाच्या दर्शनाला गर्दी केली आहे.
आपण सध्या भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात निसर्गाच्या छायेत, सातपुडा पर्वतरांगेच्या छायेत वसलेल्या गायमुख या तीर्थक्षेत्रात आहोत. आपण इथं बघू शकता की गाईच्या या निसर्गाच्या सानिध्यात पर्वतरांगेच्या एका भागात गाईच्या मुखातून जे पाणी वाहत आहे, या गाईच्या मुखातून वाहणाऱ्या पा पाण्यामुळे या क्षेत्राचे नाव गायमुख असे पडले आहे. या ठिकाणी Maharashtra नव्हे तर मध्य प्रदेश व इतर आजूबाजूच्या जिल्ह्यातून मोठ्या संख्येने महाशिवरात्रीनिमित्त भाविक इथं येत असतात आणि त्यांनी कबूल बोललेल्या नवस इथं फेडले जाते आणि या पाण्याचे तीर्थ म्हणून ते आपल्या घरी नेतात, या पाण्यामध्ये आंघोळ करतात. सात दिवसाच्या यात्रेकरिता लाखो श्रद्धालू या ठिकाणी येत असतात आणि आपली मनोकामना पूर्ण होईल या आशेने परत आपल्या पुन्हा परत आपल्या गावाकडे जात असतात. नितीन कुथे, न्यूजअनकट, भंडारा.
सातपुडा पर्वतरांगेत निसर्ग सौंदर्याने नटलेलं गायमुख प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून महाशिवरात्रीची यात्रा आठवडाभर चालते. या यात्रेला दोनशे वर्षांचा इतिहास असून नागपूरचे रघुजी राजे भोसले आणि भंडारा येथील भोसलेंचे सुभेदार यादवराव पांडे यांनी ही यात्रा सुरू केली आहे. गायीच्या मुखातून पडणाऱ्या या जलधारेत भक्त मोठ्या श्रद्धेने स्नान करतात. येथे पंचमुखी भोलाशंकर मंदिरापासून पुढे पंचमुखी भोलाशंकर, हनुमान, अंबाबाई, गोरखनाथ यांची मंदिर आहेत. येथील पंचमुखी भोलाशंकराचं मंदिर भारतातील विद्यमान अठरा मंदिरांपैकी एक आहे. पार्वतीचं प्राचीन मंदिर पहाडीवर असून भाविक येथे दर्शनासाठी लांब अंतर पायी चालून पोहोचतात. या प्राचीन मंदिरात भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामुळे भक्तांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. याबाबत पुजारी आशिष तिवारी यांनी माहिती दिली आहे.
आशीष शिवशंकर तिवारी और सर मैं चौदहवीं पीढ़ी है मेरी, मैं बाबा की सेवा में हूँ। तो सर मैं रोज़ सुबह से लेकर शाम तक रहता हूँ। और ये पंचमुखी मूर्ति है, ये भी सुबह में दो ही है, काठमांडू नेपाल, पशुपतिनाथ जी और गायमुख। दूसरा सर ये पीछे में जो माता जी है ये भी प्रकट है और पीछे जो शंकर जी, गणेश जी, कार्तिक जी जो है नंदी सवारी करती हुई विश्व में कहीं नहीं सर। और यहाँ हजारों भाविक आते हैं, भक्त आते हैं और अपनी मन्नत को मांगते हैं। इसको औलाद का सुख नहीं मिलता सर, जो डॉक्टर जो बोलता है उनको बच्चा नहीं होगा, यहाँ का प्रमाण है, कोई हाथ खाली हाथ गया सब गया नहीं।
यही विशेषता है.